म्हणजे याला शास्त्रीय आपल्या मराठीमध्ये याला कदंब म्हणतात आणि कृष्ण सखा सुद्धा म्हणत म्हटलं जाते. हा, या झाडामध्ये आपल्या निगडीत असलेलं या झाडामुळं कृष्ण सखा सुद्धा म्हटलं जातं. आणि हे झाड मात्र इथं लावण्याचं कारण म्हणजे आपल्याला हे इथं ज्यावेळेस काही कार्यक्रम होते त्यावेळेस इथं पूर्ण एक जवळजवळ लावल्यामुळे पूर्ण बारामाही हिरवं राहते, त्याच्यामुळे एकमेकाला उन्हाळ्यामध्ये सावली भेटेल.
हं. हो, काय राहिलं का? काय राहिलं का?
पूर्ण ऊन ऊन उन्हाळाभर सुद्धा इथं थंडगार सावली राहील आणि लोकांना बसायला सुद्धा आनंद होईल. आणि याला विशेष म्हणजे फळ येते, फळं सुद्धा पक्षी खाते. त्याच्यामध्ये पण आपण उद्देश साध्य केलेले आहे.
हो. नाश्ता पाणी काय करा.
फळांना म्हणजे पक्ष्यांना फळं भेटले पाहिजे, सावली भेटली पाहिजे आणि सदाहरित असलं पाहिजे.
हो.
त्या कारणामुळं हां फुलं मस्त सुंदर अशी गोल गोल फुलं येतात, सुगंध राहते, सुगंधी अशी गोल गोल फुलं येते त्याला अशी, आणि ते पक्षी सुद्धा खाते पक्षी.
अच्छा.
हां, आणि हे लवकर झपाट्याने वाढणारं झाड म्हणजे फास्ट ग्रोईंग स्पेसिस असल्यामुळं हे इथं आपल्याला लागवड करण्याचं इथं
ही तुम्ही सबंध जे लागवड किती दिवसात केली, ही लागवड काय लावायची?
आज ह्या चळवळीला म्हणजे आपण एक दररोज एक रोप लागवड चळवळ केली, यामध्ये तुम्ही सुद्धा भरपूर वेळेस लागवड म्हणजे रोप लागवड केलेलीच आहे. आणि आज ह्या चळवळीला अखंडपणे नऊशे अडुसष्टवा दिवस आजचा. हां, आपण अखंडपणे म्हणजे काही जरी झालं तरी ही चळवळ म्हणजे ह्या चळवळीमध्ये झाड लावायचं आपण थांबवलेलं नाही, म्हणजे अखंडपणे आपण ह्या दिवशी आजच्या दिवसापर्यंत आपण रोप लागवड केलेली आहे आणि पुढं पण चालूच राहील. आणि ह्या ठिकाणी असा उद्देश केला आपण की दररोज एक ला रोप लागवडीमध्ये ह्या पूर्ण माळ कव्हर झाला पाहिजे आणि ह्या ठिकाणी पक्ष्यांना, फुलपाखरांना, कीटकांना म्हणजे आपण एक एकंदरीत पाहतो बायोडायव्हर्सिटी तयार करण्याच्या उद्देशाने आपण हा कार्यक्रम म्हणजे कार्यक्रम दररोज एक रोप लागवड सुरुवात केली.
इतकी शांत आणि वातावरण या ठिकाणी निर्माण केलं तुम्ही.
हो,
त्याचबरोबर लोकांच्या ज्ञानाच्या दृष्टिकोनातून तुम्ही काहीतरी कार्यक्रम
हां, इथं आपण ह्या वृक्ष लागवडीच्या संदर्भातच पण हे ला रोप कसे करायचे तयार, रोप बीज याचं याचं सीड कलेक्शन कोणत्या कोणत्या झाडाचं कोणत्या सीझनमध्ये फळ परिपक्व होतंय याची सविस्तर माहिती, या कोण्या झाडाला काय म्हणतात, असं ह्या प्रकरणामध्ये जवळपास मागे तयार करून आपल्या नांदेड जिल्ह्यातल्या जवळपास सर्व वनस्पतीचे एक संकलित डाटा संकलित केलं आणि त्या डाटा संकलित करून त्याच्यानुसार एक एक पुस्तक लिहिलं, नांदेडची वनसंपदा वृक्ष लागवड आणि संवर्धन.
हा
आता हे प्रकाशित प्रकाशन होण्याच्या मार्गावरच आहे आणि हे पुस्तक त्या पुस्तकामध्ये सविस्तर माहिती भेटेल की झाड म्हणजे ह्याची हे कोण्या ठिकाणी असतं, नैसर्गिकरित्या कोण्या ठिकाणी असतं, जगतं कोण्या मातीमध्ये, कोण्या पाण्या किती पाण्यामध्ये जगतं आणि कोण्या सीझनमध्ये पीक पिकतं आणि फळं त्याच्यापासून परिपक्व झाल्यावर कलेक्शन कसे करायचे याची सुद्धा आपण त्यांची सविस्तर माहिती देऊन लोकांना झाडं वाढवण्यासाठी जनजागृती केली.
हे हे केलं तुम्ही त्याच्यासाठी, विद्यार्थ्यांसाठी, स्पर्धा परीक्षेला बसण्यासाठी नाही.
हां, अं, याच्यामध्ये स- तुमच्या आणि सर्व गावकऱ्यांच्या आणि जे शक्य असेल सर्वांच्या मार्गदर्शन जे मार्गदर्शन आणि सहकार्याने आपण ह्या सिद्धेश्वर महादेव मंदिराच्या निसर्गरम्य परिसरामध्ये आपण गावातील व पर शेजा प- पूर्ण परिसरातील शक- अं, स्पर्धा परीक्षेच्या स्पर्धा परीक्षा तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण ह्या ठिकाणी एक निसर्ग अभ्यासिका म्हणून उभारली. आणि निसर्ग अभ्यासिकेमध्ये एक झाड लावायचं आपण ह्या परिसरामध्ये आणि महिनाभर ते झाड जगवायचं आणि एक महिनाभर त्या विद्यार्थ्यांना मोफत या अभ्यासिकेमध्ये प्रवेश. आणि ह्या उद्देशाने ते झाडसुद्धा जगणं होईल आणि लोकांना, विद्यार्थ्यांना अं, तुम्हाला महिनाभर एक मोफतमध्ये स्पर्धा परीक्षेचे पुस्तकं सुद्धा उपलब्ध होतील आणि त्यांना बसण्यासाठी सुद्धा आपल्याला इथं अं, पन्नास विद्यार्थ्यांची आपण अभ्यासिका उभारली.
संपदा झाली, ज्ञानसंपदा झाली आणि त्याच्यामुळं मला अभिमान वाटला की तुम्ही माझ्या पानभोसीचे आहात. सर्वांना अभिमान आहे तुमच्याविषयी. आम्हाला तुम्हाला पुरस्कार मिळाल्याचं कळल्यानंतर तर खूप मोठा मला आनंद झाला. अशाच प्रकारची प्रगती तुमच्या हातून व्हावं अशा प्रकारचं महादेवाच्या चरणी, सिद्धेश्वरच्या चरणी मी प्रार्थना करतो.